नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणतात नागरिक की अ, तू शिक्का पडला, काय विषय हा?
शिक्का पडल्यामुळं काही लोकांना विक्रीसाठी वगैरे प्रॉब्लेम येतो की बाबा विक्री करायची असेल तर शिक्क्यामुळे विक्री करता येते, त्याच्यावर कुणाला द्यायचे आहे, काय अडचणी आल्या त्या बाबाला आपल्याला जमीन विक्री करायची, त्यांना त्या प्रॉब्लेम येतो की शिक्क्याची जमीन कोण घेत नाही किंवा तुम्ही देऊ शकत नाही, त्यामुळे त्यांना अडचण आहे की त्यामुळं गायरांमध्ये जर एम I D C होत असेल तर बाकीचं जे क्षेत्र आहे खाजगी त्याच्यावर त्याची शिक्के हटवण्यात यावे, ही त्यांची मागणी आहे.
बर. बर. हं. बर. बर बर बर. हं. हं. बर बर. मग ती मागणीच आता काय आहे नक्की, काय आता कुठली स्थिती आहे त्याची?
त्या मागणीबद्दल पाठपुरावा केल्यानंतर सांगितलंय अशा पद्धतीनं की शिक्के हटवले जातील. तर हटवले जातील म्हणत भरपूर काळ गेला पण अजून हटले नाहीत.
बर बर बर. हं.
पण आता तर एक अं, अशा पद्धतीचं आश्वासन आहे की हटवले जातील शिक्के.
बर, कोणी दिलं आश्वासन हे?
आश्वासन आता इथं नेत्याने दिले, स्थानिक जे आहेत किंवा गावचे जे स्थानिक नेते आहेत की आम्ही पाठपुरावा करतो आणि शिक्के हटवतो अशा पद्धतीचं दिले.
बर. पण शिक्के हटवल्याशिवाय तर तुम्ही एम I D C होऊन देणार नाही.
हा, आता ह्या लोकांचा ज्यांची ज्यांची जमीन जात्या तिथं जे आता तुम्ही अं, म्हणत होता की जे विरोध झाला होता वगैरे, ही जी शिक्के हटवण्यासाठीचाच विरोध होता की शिक्के हटवावी आणि बाकीच्या गायरांमध्ये एम I D C व्हावी.
हा. हम्म. हं. हा. म्हणजे तुम्हाला असं वाटतंय का की मी त्यांना सेम विचारलं तसं की एम I D C गायरांमध्ये होऊ द्या, एम I D C झाल्यानंतर आमच्या जमिनीचे भाव वाढतील, नंतर आम्ही विकायला मोकळं?
नाही, त्यांनी म्हटल्याप्रमाणे की काही लोकांना तेवढंच क्षेत्र आहे जमिनीचं, तेवढेच जर क्षेत्र जमीन गेलं तर त्यांनी काय करायचं
बर. तेच ना, नंतर विकल्यावर पण जाणारच आहे ना.
ना, ते विकणार कशाला ज्यांना
योग्य तो मो- मोबदला मिळेल ना, मोबदला योग्य ते मिळेल.
हा.
आता कवडी मोलाला घेणार, परत तिथे एक गुंठा इथलं घ्यायचं म्हणजे सगळं अखंड गाव विकलं तरी एक गुंठा यायचं नाही.
बर बर बर. हा. बर.
योग्य मोबदला मिळाल्यावर देतील न देतील तर त्यांचा प्रश्न आहे, किंवा ती स्वतःचं काहीतरी चालू करतील तिथं.
बर.
आता ग्रीन एम I D C आहे म्हणजे तिथं फूड प्रक्रिया वगैरे असलं होणार, त्यामुळे ते आता स्वतः आमच्या द्राक्ष बागा आहेत किंवा आमच्यात जे फळं आज पेरूसाठी पोषक वातावरण आहे, इथं पेरूचं उत्पादन व्हायला लागलंय, स्वतः इथले शेतकरी काहीतरी चालू करतील, हा प्रोसेसिंग चालू करतील, ती काहीतरी विकण्याचा प्रयत्न करतील, त्यासाठी त्यांनी जमिनी आमच्या राहाव्या, शिक्के निघाव्यात अशा पद्धतीची भूमिका घेतली असेल.
हा. बर. हम्म. बर. हा. प्रोसेसिंग. बरोबर. बर बर बर.
ह्या विषय आहे.
मग तुम्हाला वाटतं एम I D C व्हावी का नको?
एम I D C शेतकऱ्यांच्या फायद्याची असेल तर व्हावी नक्कीच, कोणाचाच विरोध नाही. आणि आणि जबरदस्ती कोणाच्या जमिनी घेतल्या जाऊ नयेत आणि त्यांना जर व्यवसाय करायचा असेल, स्वतःचं काय करायचं असेल तर त्यांना पण वाव देण्यात यावं, या पद्धतीची भूमिका राहावी जे शेतकऱ्या त्यांची.
मग आहे का फायद्याची? हं. बर. बर बर बर. म्हणजे जमिनी पण जायला नको, अं, तिथं एम I D C साईडला जागा आपलं उद्योग करायला सुद्धा वाव मिळावा आणि त्या बर.
हा जमिनी जायला तर गा- गायरांमध्ये व्हायला लागल्या, गायरान सरकारी गायरान भरपूर आहे त्यामध्ये व्हायला लागल्या.
हा. हम्म.
ज्याची आता ती पण बघितलं पाहिजे किती जाते क्षेत्र, एखाद्याचं एकच एकर आहे आणि तेच एम I D C चाललंय, असा वे- शेतकरी जर विरोध करत असेल तर त्यातलं थोडंफार घ्यावं, तर थोडंफार त्याच्यासाठी ठेवावं, अशा पद्धतीची भूमिका शासनाची राहावी.
हम्म. हा. बरोबर. हा. बर बर बर. म्हणजे शेतकऱ्याला सुद्धा काहीतरी जमीन राहावी.
पूर्ण अ, जमीन विहीन शेतकरी बनवू नये, त्याला थोडीफार ठेवावी, त्यातलं थोडंफार घ्यावं, अशा पद्धतीची भूमिका शासनाची राहावी.
बर बर बर. मग आता साधारणपणे तुम्हाला काय वाटतंय की इथं जे लोकसंख्या आहे, किती टक्के लोकसंख्या या एम I D सीच्या विरोधात असेल?
हा. ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत ते ते शेतकरी विरोध करतायत.
हां. हां.
जे गायरांमध्ये व्हायला लागलंय परत ते शक्य अजून हटवले नाही.
हम्म.
ज्या शेतकऱ्यांना अं, आपला फायदा होईल असं वाटतंय, त्यांना वाटत असेल किंवा एक अं, स्थानिक किंवा वरके राजकीय नेते सांगत असतील की ह्यात फायदा आहे, ते होय म्हणत असेल की ॲक्च्युली खरी परिस्थिती काय आहे हे कळाल्यानंतर त्यांची भूमिका राहील की काय आपण ह्याला विरोध करावा की ह्याच्या सपोर्टमध्ये राहावं.
हां. हम्म. हम्म. बर. बर. आता काय होतंय, जे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत किंवा जे नेते आहेत ते सरासर आरोप करतात या एम I D सीला संजय काकांनी विरोध केला.
याबद्दल मी बोलू शकत नाही.
बर.
वैयक्तिक कोणाबद्दल मला कमेंट करायचं नाही.
बर, म्हणजे त्या त्यांच्या स्टेटमेंटमध्ये काही तथ्य नाही असं म्हणायचं आहे.
राजकीय कुठल्याही अं, ह्याच्याबद्दल मला कमेंट करायचं नाही.
बर बर.
स्थानिक प्रश्नाबद्दल तुम्ही विचारला तर त्याबद्दल मी तुम्हाला सांगेन.
बर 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 चालेल. तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल?
त्याबद्दल पण सांगत नाही. ज्यांचा लोकांशी चांगला संपर्क आहे, ज्यांचं ज्यांनी खरंच कामं केलेत आजपर्यंत,
हां. हां.
लोक त्यांचा जरूर विचार करणार. जनता सुज्ञ आहे.
बर. हम्म.
आजकाल सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेला कळतंय की कोण आपला काय, कोण खरा कोण खोटा.
हां. हां.
या माध्यमातून य- जनता एवढी सुज्ञ आहे की त्यातून योग्य तो त्यांचे निवडतील.
बरोबर. कोण खरा आहे?
त्याबद्दल पण सांगत नाही. कोण खरा खोटा आता हे तुम्हाला माहित आहे.
आता उकरा उकरी.
बर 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 चालेल चालेल. काय धन्यवाद, काय अडचण नाही. कसे आहेत तरुण गावातले, खतरनाक आहेत का नाही? एकदम चाणाक्ष.